नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या म्हैस बाजारामध्ये. शेतकरी मित्रांनो, बघू शकताय बाजारामध्ये पाऊस पडल्यामुळे जरा चिखल झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक रविवारचा सांगोला म्हैस बाजार कव्हर करत असतो. शेतकरी मित्रांनो, सांगोला म्हैस बाजार हा कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला या ठिकाणी भरला जातो. तर आज आपण दुगल म्हशी असेल, पंढरपुरी म्हशी असतील, मोरा म्हशी, जाफराबादी सर्व म्हशींची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच आपल्याला घरबसल्या संपूर्ण म्हैस बाजार पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या त्या ठिकाणी मुलाखती देखील टाकत असतो. तर सोलापूर जिल्ह्यातील जर आसपासचे कोण असतील, पंढरपूर, मंगळवेढा, मोहोळ, इकडं आटपाडी, जत, करमाळा या भागातील जर कोण शेतकरी असतील आणि मुलाखत द्यायची असेल तर एक्क्याण्णव तीस एक्क्याऐंशी अठ्ठेचाळीस बावीस या नंबरवरती संपर्क साधा. आपण त्या ठिकाणी गोट्यावरती येऊन मुलाखत देखील घेऊया. शेतकरी मित्रांनो, आजचा बाजार कसा आहे आपण पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीचा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर बघू शकता बाजार कसा भरला आहे. अजून म्हशी यायला सुरुवात झालेली आहे. सकाळच्या सहा वाजून तेरा मिनिटं झालीत मित्रांनो आणि सांगोला बाजार भरायला सुरुवात झाली. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकरी या मुलाखती सांगोल्याचा म्हैस बाजार, गाय बाजार, खिलार बाजार, क पाड्यांचा बाजार, जर्सी गाय बाजार, शेळी मेंढी बाजार असे संपूर्ण बाजार टाकत असतो. तर आपण व्हिडिओला आता सुरुवात करू. नमस्कार हो, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. दायटी.
दायटी. किती वेळात आहे म्हैसाई?
तिसऱ्यांदा आहे.
आता पोटातलं तिसरा आहे.
हा.
दाताला कसे जुळले?
जुळले.
शेतकरी मित्रांनो बघू शकताय दाताला जुळलेले. किती दिवस बाकी दिला?
बाकी दहा दिवसाचा.
दहा दिवस बाकी आहेत. सड वगैरे बघू शकताय. अजून कास करायचे, दहा दिवस बाकी आहेत अजून. किती किंमत सांगताय?
किंमत सत्तर हजार.
सत्तर हजार. सत्तर हजार मालकाने किंमत सांगितली. फायनल काय होईल द्यायची किंमत?
साठपर्यंत देऊ.
किती?
साठपर्यंत.
साठ आलं सोडा हे. तर साठ हजार आलं दे असं यांचं म्हणणं आहे मित्रांनो. मागील तीन बाजारच्या तुलनेत हा बाजार थोडा घेण्यासाठी चांगला आहे मित्रांनो. तर ही म्हैस एक साठ हजार आलं द्यायची असं यांचं म्हणणं आहे. तेल का लावताय शेंगाला?
लावायचं जरा धुले बी नाही ते आलोस भात नाही शंख केलं नाही ते.
दोन्ही नाही ती होय, जरा चमकायसाठी लावताय.
हा.
बाय. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्तर त्र्याऐंशी सतरा चौतीस चौऱ्याऐंशी.
हां, ठीक आहे, धन्यवाद.
नमस्कार हो.
नमस्कार.
कुठल्या गावचा?
मोठेवाडी माळशिरस.
मोठेवाडी माळशिरस. बर, कसे दाताला?
दाताला चौशे आहे.
चार दात. किती वेळ येत आहे?
पहिलं येत आहे.
पहिले कुठल्या ब्रीडमध्ये येते?
देशी.
देशी आपलं काय. बर, बघू शकता मित्रांनो पहिल्या रोय. किती किंमत सांगितली?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार सांगायला. बस वगैरे बघू शकताय मित्रांनो, पासष्ट हजार मालकाने किंमत सांगितलेली आहे. पहिल्या येतात आहे, बघू शकता ही. काय होईल द्यायची किंमत?
पंचावन्नला मागतात बघा, साठला द्यायची.
पंचावन्नला मागते ती, साठ आल्या द्यायची. किती चालेल दुधाला ही पहिल्यांदा?
चालेल तीन साडेतीन.
तीन साडेतीन चालेल. त्याची काय अजून करणार आहे काय?
हो, करणार अजून टायमिंग आहे पंधरा दिवस.
पंधरा दिवस टायमिंग आहे. बर, शेतकरी आहे व्यापारी आहे?
शेतकरी आहे.
शेतकरी. किती आणली त्या म्हशी?
म्हशी तीन आहेत.
तीन आहे. ही एक, ही आणि अजून पलीकडली आहे.
हां, ती पलीकडली आहे. तीन.
ही कुठल्या ब्रीडच आहे?
ही दुगलमध्ये आहे.
दुगलमध्ये आहे. दाताला कशी?
दाताला साध्यात आहे.
हम्म?
साध्यात आहे, दुसऱ्यात आहे.
दुसऱ्या येत आहे. किती चालली आहे पहिल्या हाताला?
पहिल्या चालली पाच पाच लिटर, दहा लिटर.
पाच पाच लिटर चाललेली आहे. तर बघू शकताय मित्रांनो पहिल्या वगैरे कशी आहे म्हैस. तिला किती दिवस बाकी आहेत अजून?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस गेल. किती किंमत सांगतो?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. काय झाली आहे मागणी हिला?
साठला मागते.
साठपर्यंत मागते ती. किती आलं तर सोडायचं?
पासष्ट.
पासष्ट आलं दे. तर बघू शकता मित्रांनो, ही दुगल म्हैस आहे, दुसऱ्या व्यता ये. पासष्ट आलं का दे असं मालकाचं म्हणणं आहे. आणि पलीकडे हम्म या की इकडे.
पलीकडली आपलीच आहे. आपलीच आहे.
ही कसं आहे दाताला?
साध्यात आहे, ते दुसऱ्यात आहे.
ही दुसऱ्या येता ही साय जाते.
हां, ती चालली सात लिटर, बारा लिटर दोन टायमाला.
किती चालली आहे पहिल्या हाताला? बारा लिटर चालली आहे.
हां हां, बोली बोली देणार.
दुधा बोलीत मिळेल? बर, शेतकरी मित्रांनो बघू शकता अजून कास करणार आहे.
कास करणार आज पंधरा दिवस.
किती दिवस बाकी आहे तिला? पंधरा दिवसाची बाकी आहे अजून. किंमत नव्वद.
नव्वद हजार.
काय मागितली आहे?
मागते ते ऐंशीला.
किती आलं तर ते?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी आलं सोडायचे. बा, हे कुठल्या ब्रीडचं आहे?
शिदुगलमध्येच आहे.
हे पण दोघंच आहे. बा, मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव पासष्ट ब्याण्णव पंचेचाळीस चौसष्ट.
ठीक आहे, धन्यवाद.
लेके आओ.
बया किती येतात?
ये दुसरी वेताची आहे.
दुसरं येतात.
हाँ, दाताला सात द्या.
दाताला कसे? साय जाते.
हाँ, लका रे इधर.
माघार घ्या. किती चाललंय पहिल्या वेताला?
बोला. पहिले त्याला दोन टाइमचे नऊ लिटर पिल्ले.
नऊ लिटर.
हाँ हाँ, इथेच चालू आहे.
तिचा व्यवहार चालू आहे. कितीपर्यंत मागतोय?
बोल रे तुम्ही दा दा.
कशाला देत रे भाई, बोला तुम्ही काय
काय शिवाय योग्य सांगा.
घेतो लगे लकार इधर भाई रेडी कोणसे आता बघ रे भाई. हा
दाताला संपले मित्रांनो. किंमत किती सांगितले?
हे नव्वद सांगितलं.
काय मागणी कितीपर्यंत होते?
हा
कितीपर्यंत मागितली?
ते पासष्ट सत्तरला मागते,
बरं, किती आलं तर सोडाय?
ऐंशी आला तर सोडतो.
ऐंशी आलं तर सोडाय.
हां, Eight nine seven one zero seven six seven three seven.
मोबाईल नंबर सांगा. हम्म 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 धन्यवाद. नमस्कार दादा.
नमस्कार, बोला.
राम राम.
राम राम.
कुठल्या गावचं?
सांगोल सर.
सांगोल्याचा आहे.
हो, जुळले.
दाताला कशी म्हैस? जुळले. किती वेळ आहे?
तिसऱ्यांदा.
किती चालले दुसऱ्या हाताला?
चार चार चालले.
चार चार लिटर चालले. दुधा बोलीत मिळालं?
होय, मिळ.
बरं, शेतकरी मित्रांनो बघू शकता अजून बारा दिवस टायमिंग आहे.
अजून दहा बारा दिवस टायमिंग आहे. हां.
बर, किती किंमत सांगताय?
ती पंच्याऐंशी.
पंचेचाळीस. कुठल्या ब्रीडमध्ये येते?
ही गावरानमध्ये.
गावरान.
हां.
काय मागणी झाली आल्यापासून?
मागते साठ पासष्ट.
कितीपर्यंत मागते? पासष्ट पर्यंत मागते. किती आलं सोडाय?
पंच्याहत्तर आलं तर दे.
पंच्याहत्तर आहे का बाजार तसा आज?
काय असेल ते नाही माघारी जायचं.
माघारी म्हणजे असं इकावं असं काय?
नाही, तसं काय अपेक्षा नाही.
बरं, आलं पंच्याहत्तर तर द्यायची नाही तर परत चार चार लिटर या बोलीत.
नाही द्यायची. होय.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
त्र्याहत्तर सत्याऐंशी झिरो तीन पंचावन्न एकवीस.
धन्यवाद. राम राम मामा.
राम राम.
कुठल्या गावचा?
सोलापूर.
सोलापूर.
हां.
बर, कुठल्या ब्रीडची म्हैस आहे?
ही पंढरपूर आहे.
पंढरपूर आहे.
हां.
बर, पळते गाडी मागे?
पळते.
पळवली.
होय.
दाताला कसे?
जुळले.
जुळले. बर, बघू शकता शेतकरी मित्रांनो, ही पंढरपुरी म्हैस आहे.
हा रे.
किती वेळ आहे?
चौथ्यांदा.
चौथ्या. आता गाभण आहे ना?
हा का पण
किती दिवस बाकी आहे तिला?
अजून आत्ता तीन महिने झाले, पिळत पिळत उडले जा मालक वारला.
मग तपासून मिळालं?
हां होय.
तपासून मिळालं? दूध चालू आहे हिला काय?
नाही नाही, उडले म्हैस, मालक वारला, आम्ही सट्टा घेतला तिचा.
काय झाले
तिचं मालक वारल्यावर दूध देत देत उडले आहे.
कळलं नाही मला काय.
हे आम्ही व्यापारी आहो, आम्ही सट्टा घेतला आहे.
हां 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 बर,
हं, त्यात आहे.
त्यात आता हिची काय आता काय म म्हशी परिस्थिती काय सध्या?
आता गाभणी आहे ती. है.
तीन महिने गाभण आहे, तपासून मिळालं?
हा मिळेल की.
मग दूध कशी देत नाही तीन महिने गाभण?
हातावर होती ना, उडली ती म्हैस. अरे हा, हातावर होती.
हा हा, हातावर होती काय? मग मालकच वारलं काय तिथं,
मालक वारला, ते
त्यामुळे आता दूध द्यायची बंद झाली ती.
बंद झाले.
बर, म्हणजे दुसरं कोणाला देतच नाही धार काढून?
नाही, दुसरा एक जण पिळल्यावर एक जणालाच देणार तिनं, असं आहे ते.
बर, म्हणजे ही पंढरपूर जातीचं वैशिष्ट्य आहे म्हणा.
हा वैशिष्ट्य
तर बघू शकता मित्रांनो, म्हशीचा मालक वारल्यामुळं ही म्हैस आटली आणि तीन महिने आता गाभण आहे.
हे.
मग आता पुढल्या वेळात तर दूध देणार का ही?
हा हा, पुढल्या येताला दूध देणार की.
पुन्हा हातावर कुठ कुणा घ्यायला येते?
हा, पुन्हा कोणाच्या बी हातावर पडणार, ज्यांना पिळतं त्याच्याच हातावर पडणार.
बर, किती किंमत सांगता येईल? किती किंमत सांगताय?
तिची सांगतो पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार.
हां,
आता तीन महिने गाबा हिला अजून सांभाळायला लागतंय एवढी.
सांभाळा लागतं पण मोहर लय भारी म्हैस आहे ते.
होय, पुन्हा यायला झालो कितीपर्यंत झाली?
हा, ते काय आता कोणाची हाऊस असल्यावर दोन लाख एकेल, दीड लाख एकेल, अडीच लाख एकेल, त्याचं काय.
हां बर बर.
हां,
तर फायनल द्यायची किंमत सांगा मला.
पंचावन्नपर्यंत देऊ.
पंचावन्न आला सोडायचे.
हां,
तर तीन महिन्याची गाभण पंढरपुरी म्हैस आहे मित्रांनो, पंचावन्न हजार आलं का दे असं मालकाचं म्हणणं आहे.
फार.
हातावरची म्हैस असल्यामुळं आटले असं यांचं म्हणणं आहे.
हां, है रेड्याचा चाळीस हजार.
ठीक आहे. हे रेड आहे का ही?
हा, रेड आहे, आदत आहे.
दाताला कसं आहे? आदत आहे.
हा
बघू शकताय की कुठला पंढरपुरी रेड आहे का ही?
हा हा हा
बर, ह्या ह्या ह्याच्यातलाच आहे.
हा ह्याच्यातलाच आहे.
बर, किंमत काय सांगताय?
नाही नाही अजून आदत, अजून सहा महिने लागेल.
हो, किंमत किंमत काय सांगताय?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस.
हां, अजून नाही,
काय मागितलं याला? बर, ही ब्रिडिंगला कधी चालू होते?
सहा महिन्यांनी चालू होतं.
अजून सहा महिन्यांत चालू होते.
हां,
बर, काय द्यायची किंमत काय?
काय आता बघू चाळीसपर्यंत.
तिच्या वर पस्तीसच्या वर ना?
हम्म.
पस्तीस आलं दे. ठीक आहे. ही पलीकडली
ती लाल झालेले.
यायला झालेली पंढरपुरीच आहे का ही?
हा, पंढरपूरच आहे.
बर, हिची किती सांगताय किंमत?
नव्वद हजार सांगितलं.
नव्वद हजार. किती दूध दिलं हिनं?
पाच पाच लिटर दूध आहे.
दुधा बोलीत मिळालं?
होय.
पाच पाच लिटर दूध दिले.
हम्म.
बरं, बघू शकताय मित्रांनो, पाच पाच लिटर मशीन दूध दिलेलं आहे. काय होईल फायनल किंमत?
सत्तर होईल.
सत्तरला दे.
हम्म.
सत्तर हजार आलं दे असं मामाचं म्हणणं आहे. ठीक आहे.
रेडी आहे.
रेडी आहे.
हां, आदत आहे.
दाताला कशी? आदत आहे काय?
हम्म.
माझ्यावर आलती आहे, बारकी आहे.
अजून नाही. हां, बारकी आता येईल एक पाच सहा महिन्यात थंडीत येईल आता.
बर, काय किंमत सांगताय रेडी?
रेडी सांगतो चाळीस हजार.
चाळीस हजार. आता पन्नास पंचावन्नला यायला झाली म्हशी मिळते, एवढी किंमत का सांगताय?
ही जातीवंत आहे साहेब,
जाती म्हणताय काय? बर, काय काय होईल हिची किंमत सांगा मला फायनल द्यायची.
जातीवंत आहे हे. फायनल होईल की तीसपर्यंत.
तीस आलं का?
हां
सोडा म्हणजे कान वगैरे तुम्ही हे केलेला आहे आणि बर
हां, तसं दूध पाजलेलं पैसे होत नाही.
असं आहे का?
<laughs> मग
म्हणजे हिला सांभाळाय म्हणल्यावर दूध पाजावं लागतं का?
नाही, मग लहानपणाचं पिल्लू दूध पाजल्यावरच होणार ती म्हैस.
बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
हां, मोबाईल नंबर ब्याण्णव सत्तर
हां हां
चोपन्न चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर.
हां चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर. ठीक आहे, धन्यवाद.
ऐक,
दादा किती वेळात आहे म्हैस?
हे आहे पहिला रो.
पहिला रोय.
हा,
बर, काय किंमत सांगताय?
हे सांगतोय पंचावन्न.
पंचावन्न हजार. झालाय का व्यवहार?
नाही, चालू आहे.
चालू आहे. किती किती आलं तर सोडा ये?
बावन्न आलं तर सोडू लास्ट.
बावन्न आलं दे. किती दूध दिली पहिल्या हाताला?
पहिले त्याला सात सात दिल.
सात लिटर.
हा.
चेष्टा करताय दादा, सात लिटर दूध देते होय.
तीन चार तीन चार माप आहे, तीन लिटर दूध देईल.
अजून पंधरा दिवस बाकी आहेत.
अजून पंधरा दिवस आहे, कास करणार आहे.
हा.
बरं ठीक आहे, मोबाईल नंबर दे बाहेर.
त्र्याण्णव झिरो नऊ एक्केचाळीस सत्तर सत्याऐंशी.
ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, आपण आज ग्राउंड रिपोर्ट घेऊन सांगोल्याचा म्हैस बाजार बघितलेला आहे. बाजारामध्ये चिखल मोठ्या प्रमाणात झाल्यामुळं थोडी अडचण निर्माण होते व्हिडिओ काढायला देखील, तरी देखील आपण व्हिडिओ काढायचा प्रयत्न केला. मित्रांनो, व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला अशी कमेंट करा, म्हणजे आम्हाला देखील समजून जाईल की आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलेला आहे. बाजार कसा वाटला कमेंट करून सांगा. आज आपण दुगल म्हशी, पंढरपुरी म्हशी बऱ्यापैकी कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बाजार अहवाल कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. आजचा व्हिडिओ इथंच थांबू. धन्यवाद.